सिम्पल लँग्वेजमध्ये EarInfection means कानात सूज होणे, कानातून पाणी येणे, दुखायला लागणे हे EarInfection आहे. तर EarInfection कशामुळे होऊ शकते? तर बॅक्टेरियल किंवा फंगल किंवा व्हायरस काहीतरी कानात गेले तुमच्या, त्याच्यामुळे हे इन्फेक्शन होऊ शकते. आणि मोस्ट कॉमन सोर्स जे इयर इन्फेक्शनचे आहे ते आहे सर्दी. सर्दीमुळे खूप वेळा 90% EarInfection होऊ शकते. EarInfection जेव्हा होतो तेव्हा सर्वात आधी तुम्हाला कानात दुखायला लागेल, तर तुम्हाला इमिजिएटली समजेल की मला कानात काहीतरी झालेलं आहे. खूप वेळा ते कान खूप जोरात दुखायला लागतो आणि मोस्ट ऑफ the time जेव्हा रात्रीचा वेळ असतो, तुम्ही झोपायला जाता तेव्हा ते कान जास्त दुखतो. तर पहिलं लक्षण हे झालं की कानात दुखायला लागतो. कधी कधी असं हेवीनेस सारखं पण वाटतं की माझं कान जड झालेलं आहे किंवा असं दडा बसल्यासारखं पण फील होतो. हे पण इयर इन्फेक्शनचे लक्षण आहेत. आणि तिसरं म्हणजे कानातून पाणी किंवा पस सारखं काहीतरी डिस्चार्ज यायला लागतो. जर तुम्हाला वाटते की कान आपलं ओलं ओलं आहे आतमधून, तर ते पण हे लक्षण आहे इयर इन्फेक्शनचं. आणि हे असं झालं तर त्याच्यामुळे तुम्हाला कमी पण ऐकायला येतो कानातनं. तर हे इयर इन्फेक्शनचे हे मोस्ट कॉमन साइन्स आणि सिम्पटम्स आहेत. जेव्हा EarInfection होतो तेव्हा मोस्ट ऑफ the time ते स्वतःहून पण रिझॉल्व्ह होऊ शकते. 1-2 दिवसात आपोआप कान सुकून जातो किंवा ते सूज कमी होतो आणि पेन निघून जातो. पण जर 2-3 दिवसापेक्षा जास्त राहिलं ते, तर तुम्हाला ENT स्पेशलिस्टकडे यावे लागते. आणि जेव्हा ते चेक केलं तर ते सूज असते, कानात पाणी किंवा पस वगैरे असते, तर ते आम्ही क्लीन करतो, ते सक्शनिंग केलं जातो, कान प्रॉपरली क्लीन केलं जातं आणि मग त्याच्यासाठी antibiotics, इयर ड्रॉप्स, सूज कमी होण्यासाठी औषधं हे आम्ही देतो. जर हे EarInfection सारखं सारखं व्हायला लागलं तर कधी कधी कानात होल पण होऊ शकते, कानाच्या पडद्यामध्ये होल होतो आणि जेव्हा होल छोटा असलं तर ते स्वतःहून ते बुजू शकतो. पण जे होल मीडियम साईज किंवा लार्ज होल असतो ते कानाच्या पडद्याला मोर दॅन 50% ते होल असतं तर ते स्वतःहून जाण्याची शक्यता कमी असते. सो that time त्याचे काहीतरी कॉम्प्लिकेशन्स पण होऊ शकतात. वन थिंग is तुमचं hearing loss होतो, म्हणजे कानात तुम्हाला ऐकण्याची क्षमता कमी होते दुसऱ्या कानापेक्षा, तुम्ही ह्या कानात कमी ऐकायला लागते. कधी कधी त्याच्यामुळे डोकं दुखतो, सारखं सारखं कानातून पाणी येणं, हे सगळे त्याचे कॉम्प्लिकेशन असतात.
तर जर तुम्ही त्याच्यावर उपचार नाही केलं तर ते hearing loss परमनंट पण होऊ शकते. पण त्याच्यावर जेव्हा सर्जरी आम्ही करते की कानाच्या ते होलवर आम्ही पडदा लावतो, तर ते जे hearing loss आहे ते कमी होऊ शकते. पण ह्याच्यासाठी उपचार लवकर करायला पाहिजे, नाहीतर ते hearing loss जास्त वाढलं तर ऑपरेशनचं पण कधी कधी एवढं बेनिफिट भेटत नाही आपल्याला, मग ते परमनंट hearing loss पण होऊ शकतो. जर कानात इन्फेक्शन झालं आहे तर तुम्हाला समजायला लागते की हो, कानात काहीतरी प्रॉब्लेम होत आहे, तर प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घ्यायला पाहिजे. खूप लोक काय करतात, कानात तेल घालतात, नाहीतर लसूणच्या पाकळ्या ते गरम करून ते त्याचं पण काहीतरी ते पाणी घालतात, ते कानात लसूण घालतात, मेनी थिंग्स they do. तर हे सगळं अवॉइड करायला पाहिजे. तुम्ही साध्या जनरल डॉक्टरकडे पण जाऊ शकतात, नाहीतर घरी तुमचे काही असं पेन किलर सारखं काही औषध असेल ते पण घेऊ शकतो. नाहीतर थोडंसं जर तुम्हाला असं वाटत असेल की मला सर्दी झाली आहे तर तुम्ही वाफ घेऊ शकता. नाकाने वाफ घेतलं तरीही कान आपले चांगले होतात, त्याने पण ते दुखायचं कमी होऊ शकतं. नाहीतर जर 2 दिवसामध्ये हे नाही बरं वाटलं तर तुम्ही डॉक्टरकडे जाऊन चेकअप करून घ्यायचं.